तर आमच्या दादांच्या जिवाचं बरं वाईट झालं तर तुझा सागर बंगला राहणार नाही ना, Mumbai अख्खी राख होऊन जाईल. की लाडकी बहीण म्हणून आमच्या मताचा वापर केला ना, आता आमच्यावरच उलटून पडलास. मी माझ्या मुलीची परीक्षा आहे, मुलीला मी ठेवून माझी फॅमिली सगळी गावाकडे ठेवून मी एकटी इथं आले. आणि विशेष म्हणजे लक्ष्मीचा सण ते सुद्धा बाजूला ठेवून आले, कारण की आमच्या मुलाबाळांवर अशी वेळ आली की एका एका मार्कावर आमची मुलं जातात आणि फाशा घ्याव्या लागते त्या.
हां.
मग हे आमच्या मुलांना आरक्षण हे महत्वाचं आहे, त्याच्यामुळे मी आले.
बरं.
आणि आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना सुद्धा आत्महत्या करावी लागते, कारण की हाडाचं काढा आणि रक्ताचं पाणी करून हा माझा गोरगरीब शेतकरी मुलांना शिकवतो आणि तरी देखील एका एका टक्क्यावर मुलं जातात.
हां. हां. हां.
आई बापाला आस लागते की माझा मुलगा आज ना उद्या नोकरीला लागल, आणि मुलांना बी वाटतं की माझ्या आईच्या आणि वडिलांच्या हातातलं आज ना उद्या काम जाईल.
हां.
पण ज्या वेळेस एका टक्क्यावर मुलगा हुकतो आणि ज्या वेळेस त्याच्या मनावर प्रेशर येतं त्यावेळेस आई वडिलांना आशा वेगळीच असते की माझ्या मुला मुलांना परीक्षा दिली शंभर टक्के माझा मुलगा लागल. पण आई वडिलांच्या कानावर शब्द येतात की तुमच्या मुलांना आत्महत्या केली. मग ही वेळ कुणी आणली?
हां.
ही बामणी कावा करणारा देवेंद्र फडणवीस.
हां.
पण ह्या हरामखोराला ह्याची अवलाद आणि ह्याची जात आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, ते मर्द मराठ्याची आमची जात. एकदा एक तर आम्ही मैदानात उतरत नाही आणि जर उतरलो तर माघार घेत नाही, कारण की छत्रपती शिवरायांच्या मार्गदर्शनावर आम्ही चालतोय. आणि आता देखील ह्या फडणवीस तीन तेरा नऊ बारा महाग झाला असतो, पण फक्त आमचा देव माणूस म्हणजे संघर्ष Manoj jarange पाटील यांच्या शब्दामुळे आम्ही शांत आहेत. आणि जर आता कदाचित आणखीन बी ह्या देवेंद्र फडणवीसला हात जोडून विनंती आहे की जशी तू म्हणतो ना की लाडकी बहीण म्हणून आमच्या मताचा वापर केला ना, आता आमच्यावरच उलटून पडलास. जर आमच्या दादांना जर उपोषण करायची वेळ आली आणि जर कदाचित जर आमच्या दादांच्या जिवाचं बरं वाईट झालं तर तुझा सागर बंगला राहणार नाही ना, Mumbai अख्खी राख होऊन जाईल. ही धमकी नाही तर इशारा आहे फडणवीस. तू घाबरला अशी तर महाराष्ट्रात सांगायला की मला टार्गेट केलं जात आहे म्हणून. तू गोव्याला जाऊन झक मारलीस तुझी आणि तिथं जाऊन सांगतोस की मला टार्गेट केलं जात आहे म्हणून. आणि तू मराठ्यात आणि ओबीसी मध्ये दंगल घालून द्यायचं काम केलंय. पण आम्ही गोरगरीब मराठा ओबीसी समाज असेल किंवा वंजारी समाज असेल, आम्ही एकत्र ठिकाणी अजून बी आमचं काम त्यांच्याशिवाय होत नाही, त्यांचं काम आमच्याशिवाय होत नाही. आम्ही एकमेकाला सहकार्य करतो. हे दोन चार टकुरे आहेत व टाळके राजकारणी हरामखोर साले आमच्यात भांडणं लावून देतात, पण आम्ही भांडणं करत नाही. आणि विशेष म्हणजे आमची काल रात्रीची सोय वंजारी बांधवच होते, धनंजय मुंडेच्या जवळचे होते, त्यांचा माझ्याकडे म्हणजे पुरावा आहे. आम्ही तिथं रात्री सोय आमची झाली, आम्हाला त्यांनी खाणं पिणं सकाळचं सगळं हे करून इथपर्यंत सोडवलं. असे भरपूर माणसं आहेत, पण ही राजकारणी दोन चार जी माणसं आहेत का ही वंजारी समाजाचा उपयोग करतात आणि राजकारणी ह्याच्यावर करतात. पण मराठा समाज हा नेहमी मोठ्या भावाची भूमिका पार पाडतो आणि प्रत्येकाला मदत करण्याचं देखील करतो. आता आमचं आरक्षण सगळ्यांना वाटून टाकलंय तरी देखील आम्ही म्हणत नाही आमचं आरक्षण आम्हाला द्या. कुणाकडेच काय सबूत नव्हता तरी आमचं उचललं आमच्या ताटातलं का तर आमचं त्यांना मतदान पाहिजे होतं, आमचं त्यांना मतदानामुळे आमचं आरक्षण त्यांच्या घशात घातलं. आणि ज्यावेळेस आमच्यावर फाशा घ्यायची वेळ आली, आमची मुलं बाळ जगानं गेले, तर आता लक्ष्मीचा सण सोडून आम्ही इथं आलोय का आमच्या लेकरामुळेसाठी. कारण की एका आईची अपेक्षा काय असते ना, एक आई मुलीची मुलाची आई कुठपर्यंत जाऊ शकते. गोपनारी हिरकणी गडा गेली, दूध घालाया परत जरी निघाली. एक गोपनारी हिरकणी गड उतरून कशी येते, ना तिला भय नसतं, इचू काटा डोंगर ह्याचं काय भीती नसते, ती कोणताही निर्णय घेऊ शकते.
तसं मी एक मराठ्याची वाघीण म्हणून सांगते, जर आमच्या दादांच्या केसाला धक्का जर लागला किंवा दादाच्या जर जीवाचं बरं वाईट झालं तर मी इथं माझा जीव सोडल, ही माझा शब्द आहे. आणि मी
एक मराठा, एक मराठा.
आणि आणि मी आणि तशी तर वेळ येऊ देऊच नका. आणि जर वेळ आली तर ह्या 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 भूमीवर फडणवीस साहेब तुम्हालाही राहायचा अधिकार नाही, मी पण जाईल पण तुम्हाला घेऊन जाईल, ही माझा शब्द आहे.
ताई मला सांगा, तुम्ही अ, कधी आला आणि रात्री रात्री कुठं होता? कारण रात्री खूप पाऊस होता आणि स्टेशनवरती खूप.
अहो काय सांगायचंय, हे सरकारनं आमची इतकी परेशानी लावली. आम्ही सगळे पूर्ण खाण्यापिण्याचे दुकानं बंद, पाणी बंद सगळे. पण ही मराठा समाज आणि ही छत्रपती शिवरायांच्या काळात देखील सुद्धा की मावळे महिना महिना पंधरा पंधरा दिवस नुसत्या पानावर राहून गड जिंकलेले आहेत. त्याचीच ही अवलाद आहे आमची बी. असा आमचा रक्त सळ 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 करतं. महिना महिना जरी आम्हाला जेवाय दिलं ना काय हरकत नाही. दहा दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगायचं हे आम्हाला आमच्या छत्रपती आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आम्हाला शिकवण दिली. अहो काय त्यांचं अंग रक्त भोंबळ आणि त्यांच्या ह्याच्यावर किती म्हणजे मिठानं हे केलं होतं तरी देखील आमचा राजा मागं सरकला नाही. आणि त्याचीच ही अवलाद आहे आमची पण. मग आम्ही जिजाऊच्या लेकी आहो, त्याच्यामुळे आता माघार नाही. आरक्षण तरी घेऊ नाहीतर इथं आमचा जीव तरी देऊ. आणि पण फडणवीसला सुट्टी नाही, फडणवीसला सुट्टी नाही. आणि मला आणखीन एक सांगा वाटतंय की बाकीचे सगळे हरामखोर आहेत ना, ते काय म्हणतात की राष्ट्रवादीचे शरद पवार ते होते त्यावेळेस तुम्ही आरक्षण का मागितलं नाही? आमचा आरक्षणचा लढा त्या लय दिवसा म्हणजे भरपूर वर्षापासून आहे, पण आम्हाला ह्या टार्गेट का करावं लागतंय, का बोलावं लागतं ह्या देवेंद्र फडणवीसला? कारण की आता सध्या खुर्ची कुणाच्या कोणा खुर्चीवर त्या देवेंद्र फडणवीस आहे. अरे तुझ्या मनगटात नेट नाही ना, खुर्ची खाली कर. जो बी कोण खुर्चीवर बसल ना त्याच्याकडून आम्ही आरक्षण देऊन आमच्या मनगटात तेवढं नेट पण आहे. अरे तू बामणी गावा करून प्रत्येक वेळेस आमचा नजरबंदी आणि प्रत्येक वेळेस आमच्यावर गुलामगिरी तू चालवली, पण ते आता चालणार नाही. कारण की कितीतरी वर्षानंतर छत्रपती शिवरायांचे रूप घेऊन आमचे संघर्ष सुद्धा Manoj jarange पाटील हे जन्माला आल्यात. ना कशात मॅनेज ना कशात तुम्ही ताड त्यांच्या मेहुण्यावर देखील तुम्ही त्यांच्यावर आळ घेतला की हे केलं ते केलं, पण म्हणून संघ संघर्ष Manoj jarange पाटलांनी सांगितलं, अरे जर चुकीत माझा बाप जरी सापडला ना तरी त्यांना तुम्ही सुट्टी देऊ नका, माझ्या मेहुण्याचा तर विषय सोडा. म्हणजे आमचे मनोजदादा कशातही अडकले नाही आणि कशालाही घाबरत नाहीत आणि त्याच्याच आम्ही पण छावे आहोत. आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
ताई मला सांगा, तुम्हाला लोक लाईव्ह बघतायत, तुम्हाला कमेंट देखील करतायत. अजून गावाकडून बरेच मराठा बांधव जे गावाकडचे आहेत ते यायला लागले, ट्रेनमधून यायला लागलेत.
हो, पण ह्या फडणवीसनं काय केलंय की ही गाड्या इकडे लावा तिकडे लावा, आमचा समाज पांगवायचं काम केलंय. पण किती जरी पांगवला ना शेवट आगी मोहोळ एका ठिकाणी शंभर टक्के येणारच. आणि मला आणखी एक सांगायचं की कुत्र्याला जर दगड मारलं ना कुत्रं पळून जातं, पण जर आगी मोहोळाला दगड मारलं ना आगी मोहोळ मागं लागतं. मला ह्यातून फक्त सांगायचं की एकजूट एकजूट इतकी महत्वाची आहे ना, एकजुटीच्या ताकदीवर आपण काही पण करू शकतो आणि काही पण म्हणजे आरक्षण सुद्धा मिळू शकतो. त्याच्यामुळं आणखीन राहिलेल्या पण गावातल्या बांधवांनी सगळ्यांनी Mumbai कडे यावं, आपल्याला आरक्षण घ्यायचंय. आणि जर ह्या माझ्या बांधवाला माझ्या मावळ्याला एक जरी काठी उगारायचा प्रयत्न कोणी केला तर फडणवीस गाठ ही मराठ्यांशीच आहे. फक्त आम्ही दादाच्या शब्दामुळं दादाच्या शब्दामुळं आम्ही आणखी काय कुठं काही केलं नाही आम्हाला. आणखीन इथं सुद्धा टार्गेट केलं जात आहे, पण आम्ही शांत आहोत ते फक्त दादांच्या शब्दामुळं आणि तुला बी संरक्षण आहे ते दादाच्या शब्दामुळं. तर दादांच्या जीवाला धक्का तर तुझ्या.